हम लोग महात्मा गांधी के पुतले पर शहर की जो तंजीम है हिंदू मुस्लिम एकता संगठन की जानिब से बीजेपी के एमएलए नितेश राणे की बदजुबानी के खिलाफ यहाँ पर जमा हुए हैं। उन्होंने जिस ढंग का गैर जिम्मेदाराना बयान दिया और Malegaon को मिनी पाकिस्तान कहा, इस बात को लेकर न सिर्फ Malegaon बल्कि पूरे महाराष्ट्र का हर हिंदुस्तानी जो मुल्क से प्यार करता है वो दुखी है, क्योंकि यहाँ के कल्चर को पूरा हिंदुस्तान जानता है और अगर कोई नहीं जानता तो मैं समझता हूं नितेश राणे नहीं जानते। उनसे पूछो कि पाकिस्तान बनने के बाद Malegaon से कितने लोग पाकिस्तान गए। हम लोग बाय चांस नहीं, बाय चॉइस यहां पर रुके हुए हैं। उस वक्त जब पाकिस्तान और हिंदुस्तान का बंटवारा हुआ, ये बात तय थी कि जो जहां जाना चाहता है जा सकता है। यहां से कोई नहीं गया पाकिस्तान। और आज बाप के वर्से में मिली हुई लीडरी नितेश राणे को हजम नहीं हो रही है। क्या समझता है वो Malegaon के कल्चर को क्या जानता है? अभी मुझसे पहले निकेन पवार साहब बोल रहे थे कि ये शहर हिंदू मुस्लिम ताना बाना बोला जाता है।
हिंदू मुस्लिम बांधवांकडून, हिंदू मुस्लिम एकता संघटनेकडून जो कायम तोंडाने हागत असतो अशा या शेमड्या नितेश राणेचा या ठिकाणी निषेध म्हणून आज या ठिकाणी सर्व जमलेले आहेत. मला सर्वप्रथम मी एक शून्य मालेगावकर नागरिक म्हणून या बालिश वक्तव्याचा निषेध करतो, कारण हा त्याच्या मुलाखतीमध्ये सांगत असतो की याचा बाप सागर बंगल्यात बसलेला आहे. सागर बंगल्यामध्ये ज्याचा बाप आहे, मग आता तुम्ही हे ओळखा की या मागे बोलविता धनी कोण, हे सगळं वातावरण पेटविण्याच्या पाठीमागे कोण, आणि हिंदू मुस्लिम राजकारण करून, कारण ज्यांच्याकडे काम नसतं, या पक्षाकडे काम नसतं, तेव्हा ते कुठेतरी हिंदू मुस्लिम राजकारण करून स्वतःचा उल्लू सीधा करत असतात, स्वतःची राजकीय पोळ्या भाजून घेत असतात. त्यातलाच हा प्रकार आहे. मला खेदाने या ठिकाणी एक गोष्ट नमूद करावीशी वाटते की या महाराष्ट्रामध्ये, या देशामध्ये जर तुमचं सरकार कार्यरत आहे, तर मग तुम्हाला हिंदू जन आक्रोश मोर्चे का काढावे लागतात? आणि दुर्दैवाची गोष्ट अशी, 70 वर्षे या देशामध्ये भाजप सोडून इतर पक्षांनी राज्य केलं, त्या त्या काळामध्ये कधीही असं जाणवलं नाही का हिंदू खतरे में आहे. मग नेमकं आता असं काय झालं की आपण केंद्रात आणि राज्यामध्ये असताना हिंदू खतरे में आहे, हे कसं काय? याच्या पाठीमागे काय षडयंत्र आहे? आणि याला ओळखतं तरी कोण? याची राजकीय उंची किती या नितेश राणेची? यांची खानदान म्हणजे सगळे कोंबडी चोर, अतिशय म्हणजे वाह्यात लोक आहेत. यांच्या पाठीमागे जनशक्ती नाही, लोक नाही, काही नाही, पण विविध संघटनांना हाताशी धरून प्रत्येक गावामध्ये जाऊन हिंदू जन आक्रोश मोर्चा काढायचा. मग हे असुरक्षित असल्याची भावना लोकांमध्ये निर्माण करून राजकारण करण्याचा एक प्रकार आहे. आणि अशाच राजकारणापायी मालेगावविषयी जे त्यांनी वक्तव्य केलेलं आहे ते खूप खेदजनक आहे, निंदात्मक आहे. आम्ही लवकरच हिंदू मुस्लिम बांधव मिळून त्यांच्यावर या ठिकाणी मालेगाव शहरामध्ये निखिल भाऊ गुन्हा दाखल करणार आहोत लवकर.
हवेली झोपड़ी सबका मुकद्दर फूट जाएगा, अगर ये साथ हिंदू मुस्लिमों का छूट जाएगा. दुआ कीजिए कि हम में प्यार के रिश्ते रहे कायम, ये रिश्ते टूट जाएंगे तो भारत टूट जाएगा. हमारा अपना शहर जिसे हम Malegaon के पूरी दुनिया में जाना जाता है, ये वो शहर है कि जब गढ़ की यात्रा आती है तो आगरा रोड पर मदरसे के बच्चे और मस्जिदों के इमाम यात्रा में आने वालों को पानी पिलाते हैं, उनका इस्तकबाल करते हैं, उनका स्वागत करते हैं. ये वो शहर है कि जब ईद के मौके पर मुस्लिम भाई नमाज के लिए जाते हैं तो यही मौसम पुल पर हमारे हिंदू भाई मुस्लिम भाइयों के वजू के लिए पानी का इंतजाम करते हैं, उनके पीने के लिए पानी का इंतजाम करते हैं. ये वो शहर है जहां आज भी हिंदू मुस्लिम मिलजुल कर रहते हैं. सपाटी बाजार में मंदिर मस्जिद की एक ही दीवार है, लेकिन आज तक वहां कोई तनाजा, कोई झगड़ा नहीं हुआ. यही शहर की पहचान है. लेकिन कुछ सियासी लोग अपनी राजनीतिक दुकान चलाने के लिए इस शहर के माहौल को भंग करना चाहते हैं, इस शहर में दंगा कराना चाहते हैं, इस शहर के ताल्लुक से अनाप शनाप बयान दे रहे हैं.
आप मुझे बताएं, आप कहां रहते हैं? आप हिंदुस्तान में रहते हैं कि पाकिस्तान में रहते हैं? कहां रहते हैं आप? हिंदुस्तान में रहते हैं ना? जिस जगह हम धरना दे रहे हैं, ये कौन सी जगह है? कि ये कोई पाकिस्तान में है ये जगह? नहीं, लेकिन नितेश राणे नामी वो नफरती नेता इस शहर को पाकिस्तान कहता है और हमें अफसोस है, हमें पुलिस की कार्रवाई पर कोई शक नहीं, लेकिन हैरत जरूर है कि पुलिस ने अभी तक इस पर कोई एक्शन नहीं लिया। मैं पुलिस डिपार्टमेंट से, शासन प्रशासन से भी ये पूछना चाहता हूं कि आप कहां रहते हैं? क्या आप हिंदुस्तान में नहीं रहते हैं? तो फिर क्यों अभी तक उस नफरती नेता पर कार्रवाई नहीं हुई? क्या इसलिए कि वो एक बहुत बड़ी पार्टी से ताल्लुक रखता है? अगर उस नितेश राणे की जगह कोई और दूसरा होता, कोई छोटा आदमी होता, तो क्या उस पर कार्रवाई नहीं होती? आज हमें हिंदू मुस्लिम को मिलकर ये तय करना होगा कि इस शहर की एकता पर, इस शहर के अमन अमान पर, इस शहर के हिंदू मुस्लिम की जो भाईचारगी है, यहाँ की गंगा जमनी जो तहजीब है, इस पर अगर कोई उंगली उठाए तो हमें मिलकर उसका जवाब देना होगा। फ्रंट की ओर से ये ऐलान करना चाहता हूं कि अगर 10 फरवरी तक उस नेता पर कोई कार्रवाई नहीं होती है तो 10 फरवरी के बाद Malegaon डेवलपमेंट फ्रंट की जानिब से एक बहुत बड़े धरने आंदोलन का ऐलान किया जाएगा और हिंदू मुस्लिम भाइयों को लेकर बड़े पैमाने पर बेमुद्दत धरना किया जाएगा। जब तक उस पर कार्रवाई नहीं होगी, धरना जारी रहेगा। अंत में मैं यही मांग करना चाहूंगा कि उस नेता पर जल्द से जल्द कड़ी कार्रवाई की जाए। बहुत शुक्रिया।
Malegaon शांती तीर्थवरून Malegaon शहरातल्या नागरिकांच्या तीव्र भावना अतिशय शांत शब्दामध्ये व्यक्त करत असण्यासाठी या ठिकाणी हिंदू मुस्लिम एकता संघटनेच्या वतीने एक निषेध धरणं आंदोलन आयोजित करण्यात आलेलं आहे. कारण हे अतिशय गंभीर आहे. Malegaon शहराचा उल्लेख नितेश राणे यांनी मिनी पाकिस्तान म्हणून केला. तो एकदा नाही, दोनदा नाही, अनेक वेळा ते Malegaonला मिनी पाकिस्तान म्हणून संबोधत आहेत. त्याचा निषेध व्यक्त करण्यासाठी खऱ्या अर्थाने या ठिकाणी आम्ही एकत्र आलेलो आहोत.
मागे नागपूर येथे गृहमंत्र्यांना पोलीस आयुक्तालयाचं निवेदन देताना त्यांनी उल्लेख केला की मालेगाव मिनी पाकिस्तान आहे. आता 4 दिवसापूर्वी वीज वितरण कंपनीच्या एका स्टेटमेंटवर यांनी उल्लेख केला की मालेगाव मिनी पाकिस्तान आहे. काल परवा एका प्रेस कॉन्फरन्समध्ये उल्लेख केला. हा नितेश राणे मालेगावला नेहमी मिनी पाकिस्तान म्हणतो, याच्या मागे बोलवता धनी कोण? याचं उत्तर जितू बापूंनी थोड्याच वेळापूर्वी आपल्या भाषणामध्ये दिलं. बापूंनी स्पष्ट शब्दात सांगितलं की नितेश राणेंचे बॉस कोण, कारण त्यांनी जाहीररित्या सांगितलं की माझा बॉस सागर बंगल्यात बसलाय. मी नितेश राणेंना यावरून सांगू इच्छितो, आपण आमदार आहात, आपण लोकप्रतिनिधी आहात, आपण आपल्या मतदारसंघात काय बोंब पाडली ती जनतेला सांगा. महाराष्ट्राच्या विकासासाठी आपण काय योगदान दिलं ते जनतेला सांगा. आपला मतदारसंघ आमच्या मालेगाव पासून 600 किलोमीटरवर आहे. आपण राहतात मुंबईत. आपलं कर्तृत्व फक्त एकच की हिंदू हृदय सम्राट सन्माननीय बाळासाहेब ठाकरे यांच्या कृपा आशीर्वादामुळे आपले पिताश्री राज्याचे मुख्यमंत्री झाले आणि आपण फक्त वारसाने, घराणेशाहीने राज्याच्या लोकप्रतिनिधी पदी विधिमंडळात पोहोचलात. एवढंच आपलं कर्तव्य आहे. आपलं कर्तृत्व किती, आपण बोलतात किती, हा या मागचा प्रश्न आहे. कारण आपण जर नितेश राणे हे नाव घेऊन गेलात आणि आपण सन्माननीय माजी मुख्यमंत्री नारायणजी राणे साहेब यांचे पुत्र म्हणून जर आपण ओळख बाजूला ठेवली तर मला वाटतं महाराष्ट्रात कोणत्याही मतदारसंघात आपण उभे राहा, आपल्याला 2-5 हजार मतं मिळू शकत नाही. ही वस्तुस्थिती आपण लक्षात घ्या. आपण काहीतरी कर्तृत्व करा. आपण म्हणतात, आजही आपण बोललात की मालेगावात काही ठिकाणी पाकिस्तान जिंदाबादच्या घोषणा झाल्या. आम्ही मालेगावकर या ठिकाणाहून मोठ्या जबाबदारीने सांगू इच्छितो की मालेगावात पाकिस्तान जिंदाबादच्या घोषणा देणारा हा मालेगावचा अवलादीचा राहूच शकत नाही, हा मालेगावचा नागरिक राहूच शकत नाही. हा मालेगावचा नागरिक हा भारताला हिंदुस्थान म्हणून संबोधतो. हे भारतीय जनता पक्ष किंवा इतर हिंदुत्ववादी पक्षांमध्ये देखील भारताला हिंदुत्ववादी किंवा हिंदुस्थान म्हणून संबोधलं जात नाही. ते मालेगावचा मुस्लिम बांधव, मालेगावचा हिंदू बांधव हा भारताला कायमस्वरूपी हिंदुस्थान म्हणून संबोधत आलाय. या आवारात बोलताना म्हटले की त्यांचं वक्तव्य चुकीचं आहे. नितेश राणे आपल्याच मित्र विधानसभा सदस्य आहेत.
आपण सरकारमध्ये एका जबाबदार पदावर आहात, आपण या नाशिक जिल्ह्याचे पालक आहात. नितेश राणे स्पष्ट शब्दात सांगतात की माझे बॉस सागर बंगल्यावर बसले आहेत आणि ते सागर बंगल्यातले बॉस राज्याचे गृहमंत्री आहेत. सन्माननीय गृहमंत्र्यांना आपण सांगून नितेश राणेंना आवर तरी घाला, हा माझ्या मतदारसंघात येऊन माझं मतदान कमी करतो आहे. दरवेळेस हिंदू मुस्लिम बांधवांमध्ये वाद लावण्याचा प्रयत्न करतो आहे, हे त्यांना जरा समजावून सांगावं अशी विनंती मालेगावच्या नागरिकांच्या वतीने मी माननीय पालकमंत्री महोदयांना करू इच्छितो. आपण नुसतं ते
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, प्रबंधभूमी ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.